नमस्कार नमस्कार माझ्या सर्व Civil Engineering ॲस्पिरंट्स, जे जे सगळे आपण Town Planning Assistant, रचना सहाय्यक या एक्झामसाठी आपण सगळे प्रिपेअर करतोय, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही नवीन सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामधला ENGINEERING GRAPHICS, okay. सगळ्यांना गु गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून. जरा चॅटमध्ये येऊन मला तुमचे प्रेझेन्स प्रेझेन्सनेस दाखवा. Yes yes Kapil, good afternoon. Yes, hello Sneha. Yes. So engineering ग्राफिक्सवर already आपले दोन सेशन झालेले आहेत आणि त्या दोन सेशनमध्ये पहिलं तुम्ही आता हा लाईव्ह पूर्ण बघून त्याच्यानंतर ज्यांनी बघितले नसतील त्यांनी परत ते आपल्या पहिले दोन सेशन बघायचे आहेत. पण पहिलं आता हा मी नवीन बऱ्याच दिवसांनी आलो, पण खूप चांगले आणि व्यवस्थित अजून डीपमध्ये काही क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही अजून नवीन चांगल्या गोष्टी कळतील, ठीक आहे. सो आपण करायचं चालू पटकन हा सेशन. तुम्ही पटकन पहिलं तर लाईक करा, ठीक आहे, पहिलं लाईक करा. हे काय पंधरा लाईक्स, अहो माझे क्वेश्चन्स दहा आहेत. लवकर लाईक करा, शेअर करा, चालू करूया आपण कमी वेळामध्ये पटकन. तुम्हाला आपण एक वेगवेगळे दहा क्वेश्चन्स घेतोय आणि तुम्हाला हे ओव्हरऑल हे सगळे व्हिडिओज माझे इंजिनिअरिंग ग्राफिक्सचे बघितल्यावर एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगू शकतो की टाउन प्लॅनिंग असिस्टंटमध्ये जो पेपर तुम्ही अपिअर कराल तो कसाही कुठल्याही लेवलवर येऊ दे, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग ग्राफिक्सचे कोणतेच क्वेश्चन तुमचे चुकायचे नाहीत. कधी जर तुम्ही मी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट ह्या व्हिडिओजमधली जर तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करता आहात, ठीक आहे, आणि त्या अराउंडिंग त्या सराउंडिंग जर तुम्ही एखादा काही मिस होतो माझ्याकडून पॉईंट तर तो तुम्ही सेपरेट स्टडी करतात, त्यावेळेला तुम्ही अजिबात कुठलेही चुकायचा नाहीत. येस, गुड आफ्टरनून, करूया चालू आपण. हॅलो हॅलो, करायचा करताय रीड सगळे करणार माझ्यासोबत? Yes, first question, first question and dodecagon, okay, has how many sides, has how many sides. सगळ्यात पहिलं हा क्वेश्चन, हा शब्द क्वेश्चन मधला कितीही तुम्हाला विचित्र वाटला तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, डुओ म्हणजे किती? दोन. डेका म्हणजे दहा, which is equal to किती आले? बारा. येस येस गुड आफ्टरनूनच्या पुढे आपला पहिला क्वेश्चन झालेला आहे असा. हा बाय the way हा पहिला क्वेश्चन आपला कशामध्ये आहे? आपला solids of projection, right? Solids of projection हा आपला टॉपिक आहे इंजिनिअरिंग ग्राफिक्समध्ये. त्याच्यामध्ये हा आपला पहिला क्वेश्चन त्या टॉपिकमधला होता, right? Yes, D. Yes, next क्वेश्चनवर जाऊया. नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा, रीड करा सगळ्यांनी केअरफुली माझ्यासोबत. Yes, when a cutting plane is parallel to the axis, okay, when a cutting plane parallel आहे to the axis of the cone, okay, cone आहे म्हणजे कोनिक सेक्शनचा प्रॉब्लेम आहे किंवा क्वेश्चन आहे. Makes equal dimensional two identical pieces, two identical pieces आहेत करतोय तो, ठीक आहे. Separates from both nappe, both nappe आले, ओके. बोथ नॅपी कधी पिक्चरमध्ये येतात माहिती आहे? एकच मिनिटात सांगतो. ओके, ही आपली काय आहे? ही आपली काय आहे? अपर नॅपी. ही आपली काय आहे? लोअर नॅपी, राईट? हा आपला आहे, ओके, हे आपले आहे ॲक्सिस. ते काय म्हणतायत? When a cutting plane is parallel to the axis, parallel to the axis. Yes yes, तुम्ही सांगा लवकर आन्सर द्या. सी सी डी डी, जे सी म्हणतायत, सी म्हणजे काय? हायपरबोला, ठीक आहे. हायपरबोला कधी लक्षात ठेवा कायम, रेक्टँग्युलर हायपरबोला आणि फक्त हायपरबोला ह्याच्यामध्ये फरक मेन एवढाच असतो की जी कटिंग प्लेन असते ना ती कंप्लीट ॲक्सेसला जेव्हा पॅरलल असेल, कंप्लीट जेव्हा ॲक्सेसला पॅरलल असेल त्यावेळेला आपला काय होतो माहिती आहे? रेक्टँग्युलर हायपरबोला होतो. आणि जर कटिंग प्लेन दोन्ही नॅपीला कट करतोय, कट करतोय मान्य, पण पॅरलली कट करत नसेल कशाला? ॲक्सिसला, त्यावेळेला काय फॉर्म होतो? हायपरबोला. सी नाही. बघा आपल्याला नवीन इथे काहीतरी कळलं सगळ्यात, तर तुम्ही आन्सर सी देताय, ठीक आहे. आपला ॲक्च्युअल आन्सर काय आहे? रेक्टँग्युलर हायपरबोला. का का कारण पॅरलली कट, इथे हा हे हा जो वर्ड आहे ना हा खूप इम्पॉर्टंट आहे, हा खूप इम्पॉर्टंट आहे. जर हा नसता ना तर तुमचं सगळ्यांचं बरोबर असलं असतं. येस, सो रेक्टँग्युलर हायपरबोला जर पॅरलली नसता तर हायपरबोला नक्कीच आला असता. येस येस बी. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया.
तिसरा क्वेश्चन काय आहे? The value of the ratio of an isometric length, okay, isometric length to a true length, to a true length. Okay, ratio विचारलाय त्यांनी, isometric length divided by true length किती विचारलंय. तर कायम लक्षात ठेवा, आयझोमेट्रिक लेंथ ओके ओके ही zero point eight one five times true लेंथच्या equal असते. म्हणजेच काय आहे म्हणजेच काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ट्रू लेंथ असते ती ऑलवेज ग्रेटर असते. कशापेक्षा कशापेक्षा ग्रेटर असते? आयझोमेट्रिक लेंथपेक्षा. सो ते किती प्रपोर्शनमध्ये ग्रेटर असते? तर हे त्याचं प्रपोर्शन आहे zero point eight one five times. Okay, म्हणजे तुमची ट्रू लेंथ वन असेल, ठीक आहे, तर आयझोमेट्रिक लेंथ तुमची किती येणार किती येणार तुमची पॉईंट एट टू किंवा point eight one five. Yes yes D D yes, all are correct, yes, all are correct. Sir, या सब्जेक्टवर किती क्वेश्चन्स येतात? एक रफली एक्सपेक्ट करा तीन क्वेश्चन्स तरी पडतीलच, तीन ते चार questions. Fourth, in an orthographic projection, okay, कशावर प्रश्न आहे? Orthographic. How many principal views are typically used? सगळ्यात पहिली गोष्ट, असे क्वेश्चन्स आले ना की इकडे त्यांनी मेन्शन केलेलं आहे टॉपिकचं नाव, पहिला क्वेश्चन विचारायचा ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन ना, मग त्याचं बेसिक काय आहे? बेसिक काय आहे? ऑर्थोग्राफिक आपण कशाला करतो? आपण थ्री डी आपण थ्री डी आपण त्याचं रिप्रेझेंटेशन करतो टू डीमध्ये. ओके, थ्री डी ऑब्जेक्ट असतो आपला, त्याचं रिप्रेझेंटेशन करतो आपण. आपली जिकडे आपल्याकडे जी शीट असते टू डायमेन्शनल, ठीक आहे, त्याच्यावर आपण रिप्रेझेंटेशन करतो. सो जर आपण एखादा ऑब्जेक्ट जो ऑलरेडी थ्री डी आहे त्याचं रिप्रेझेंट जर मला करायचं आहे टू डी फॉर्ममध्ये, तर मला त्याचे किती व्ह्यूज लागणार? किती व्ह्यूज लागणार? ऑब्व्हियसली तीन व्ह्यूज लागणार. Yes, okay, front view, top view आणि कुठला एक असेल तर साईड व्ह्यू, बरोबर. सो त्याच वेळेला मी थ्री डी ऑब्जेक्टचं टू डीमध्ये मी रिप्रेझेंट करू शकतोय. येस, बी आहे का? येस, बी थ्री. बघा, आपण ए बी सी डी हे महत्वाचे नाही आहेत, आपण काय कन्सेप्ट शिकतोय ते महत्वाचं आहे. नेक्स्ट वर जायचं. येस, सगळे बी. कोण? विशाल शिंदे ए. चुकलास रे.
पाचवा बघायचा, हा एक एक्सलंट क्वेश्चन आहे, तो सांगतो का ते. The values of an the values of an angles are dash dash on one side and dash dash on other side for an oblique view. ठीक आहे, आता ऑब्लिक व्ह्यू दिलेला आहे. आता ऑब्लिक व्ह्यू चा परत बेसिक एक फंडा काय असतो माहिती आहे? ऑब्लिक व्ह्यू फक्त एक व्ह्यू दाखवतो आपल्याला, एक व्ह्यू दाखवतो. त्याच्या अजून एक प्रॉपर्टी आहे की त्याचे प्रोजेक्टर्स पॅरलल असतात, पण ज्या वेळेला ते प्लेनला स्ट्राईक करतात, प्लेनला ज्या वेळेला स्ट्राईक करतात त्यावेळेला ते परपेंडिक्युलर स्ट्राईक करत नाहीत. ठीक आहे, इन्क्लाइन स्ट्राईक करतात. जर परपेंडिक्युलर करत असते तर ते ऑर्थोग्राफिक असलं असतं. फरक माहिती पाहिजे तुम्हाला ऑर्थोग्राफिक आणि ऑब्लिकमध्ये. एक तो एक फरक आहे. दुसरा फरक म्हणजे ऑब्लिक व्ह्यू आपल्याला फक्त एक view, only one view are allowed. Okay, तर आता बघा, हा हे माझा काय आहे, हॉरिझॉन्टल सरफेस आहे. ओके, त्यांनी विचारलंय dash dash on one side and dash dash on other side. आता जर मी म्हणतोय तुम्हाला एकच व्ह्यू अलाव करतो, एकच व्ह्यू अलाव करतो, ठीक आहे. एकतर हे एक असतं, एक हे एक असतं, इथे इथे बघा हे काय आहे, हे आपलं काय आहे, ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन आहे, हे ऑर्थो आयझोमेट्रिक आहे. ओके, हे आयझोमेट्रिक आहे. जर इथे पण तीस डिग्रीला आणि इथे पण तीस डिग्री हॉरिझॉन्टलशी अँगल करताय तर हे माझं आयझोमेट्रिक होतं. ओके, पण ऑब्लिकमध्ये मी म्हटलंय काय, एकच व्ह्यू, त्याच्यामुळे इकडे तर से प्लेन येणार. ओके, त्याच्यानंतर इथून अँगल काहीतरी उठतो, तर तो कितीचा असतो, तो असतो पंचेचाळीस, तीस आणि साठ. तीस, पंचेचाळीस, साठ. ओके, तीस डिग्री, पंचेचाळीस डिग्री, साठ डिग्री, हे नक्की आहे. म्हणजे आपल्याला एवढं तर कळलेलं आहे, पहिलं तर आपल्याला झिरो झिरो डिग्री येणार आहे. ओके, आणि दुसरा जो असणार आहे तो सिक्स्टी डिग्री किंवा फोर्टी फाय डिग्री. आता तुम्ही म्हणाल सर दोन्ही ऑप्शन्स दिसत आहेत, आम्ही कुठलं चूज करायचं? मी तुम्हाला सांगतो, कायम लक्षात ठेवा, तीस, पंचेचाळीस आणि साठ डिग्री अँगलमध्ये कायम मोस्ट कॉमन यूज करणारा, मोस्ट कॉमन प्रिफर करतो आपण फोर्टी फाय डिग्री. जर ऑप्शनमध्ये फोर्टी फाय नसेल, ओके, ऑप्शनमध्ये मी काय सांगतोय नीट लक्षात ठेवा, ऑप्शनमध्ये फोर्टी फाय नसेल तर थर्टी ऑर सिक्स्टी डिग्री तुम्ही ऑप्ट करू शकता. अदरवाईज अदरवाईज जर फोर्टी फाय असेल तर the most probable, the most correct one हे आपलं आन्सर बी आहे. सी, तुला दुपारची झोप आली आहे राहुल? येस, मी म्हणतोय इथे thirty degree, forty five degree आणि सिक्स्टी डिग्री. ओके, हा एक व्ह्यू झाला. पहिला तर आपला झिरो असतो, तो झिरो का असतो? बेसिक प्रिन्सिपल आहे ऑब्लिक व्ह्यूचं, फक्त एकच व्ह्यू आपल्याला अलाउ करतो. येस, नेक्स्ट क्वेश्चनकडे येऊया. Yes, most common forty five degree. Six question बघा. An oblique projection where the receding axis where the receding axis having scales to half the size of the original object. First ह्याच्यामध्ये तुम्हाला नाही कळणार एक्झॅक्टली काय विचारलंय. कसं आहे माहिती आहे, ऑब्लिक अँड ऑब्लिक प्रोजेक्शन, हे पण ऑब्लिक प्रोजेक्शन आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे, रिसिडिंग ॲक्सिस म्हणजेच बघा, एक माझा आहे टाईप कॅव्हेलियर, ओके, आणि एक आहे माझा कॅबिनेट. फरक लक्षात घ्या. कॅव्हेलियरमध्ये मी काय म्हणतो माहिती आहे, हे तर माझं, हा तर माझा पुढचा व्ह्यू आहेच, बरोबर. कॅव्हेलियरमध्ये त्याची जी लेंथ असते ना, त्याची जी लेंथ, ओके, ती ट्रू लेंथ ट्रू लेंथ एवढी असते, जी काय असेल ती, जी काय असेल ती. आणि कॅबिनेटमध्ये आहे ना, कॅबिनेटमध्ये हीच काय असते माहिती आहे, हाफ असते. हीच काय असते, हाफ असते. म्हणजे ते कट करतात. रिसिडिंग ॲक्सिस म्हणजे जे दोन ऑलरेडी जे पुढे दोन ॲक्सिस आहेत, okay, Y axis, X axis, हे ऑलरेडी आहेतच पुढे. रिसिडिंग कुठला असणार, Z axis, okay, which is this one, this one. कळतंय? येस. तर त्यांनी पुढे म्हटलेलं आहे axis having scales to half the size, half the size म्हणजे रिसिडिंग ॲक्सिस हाफ जिथे होतो ते असतं कॅबिनेट. आपलं ऑब्लिक प्रोजेक्शनचे टाईप्स आहे ते. हा खूप रेअर आहे, पण टी सी एसचं आपल्याला जसं नेचर आहे हा पण तुम्हाला येऊ शकतो आणि तुम्हाला हे माहिती असायला पाहिजे. कॅबिनेटचं बेस्ट एक्झाम्पल, जे फर्निचरचे आपण त्याचे ड्रॉइंग्स काढतो, तर त्यावेळेला आपण फर्निचर जे आपण रिप्रेझेंट करतो आपल्या शीट्सवर थ्री डीचं टू डीमध्ये, त्यावेळेला आपण कॅबिनेटचा जास्त यूज करतो. Yes, A. Seventh one, a rectangular plate of negligible thickness. Okay, rectangular plate of negligible thickness has its surface inclined at sixty degree. लक्षात ठेवा, ज्या वेळेला नेग्लिजिबल थिकनेस, नेग्लिजिबल थिकनेस हा शब्द येतो ना, लगेच ओळखून जायचं की तो की तो क्वेश्चन्स आहे ना, तो प्लेन ऑफ प्रोजेक्शनवर विचारलेला आहे. प्लेन ऑफ प्रोजेक्शन, ओके, किंवा प्रोजेक्शन ऑफ प्लेनवर. प्लेन पुढे काय म्हटलंय त्यांनी, has its surface incline at sixty degree to the horizontal plane. Okay, म्हणजेच हे माझं काय आहे, हॉरिझॉन्टल प्लेन आहे. ओके, आणि जो काय ऑब्जेक्ट असेल तो माझा समजा लेट से रेक्टँग्युलर प्लेट आहे ना, येस, ही रेक्टँग्युलर प्लेट आहे, ह्याचा थिकनेस काहीतरी नेग्लिजिबल आहे, म्हणजेच हा काय माझा झाला प्लेन झाला आणि तो काय आहे हॉरिझॉन्टलशी सिक्स्टी डिग्री अँगलवर इन्क्लाइंड आहे. तर पुढे काय विचारलंय, then its true shape we can see clearly. True shape म्हणजे ऑब्व्हियसली जे काही त्याचे दोन डायमेन्शन्स राहत आहेत, हे जो हा जो ॲक्च्युअल ट्रू शेप आहे तो आपल्याला कुठल्या व्ह्यूमध्ये आपल्याला क्लिअरली दिसेल. तुम्ही सगळे पट पटकन आन्सर करा, काय येईल याचा आन्सर बघा. आपल्याला हॉरिझॉन्टलशी त्यांनी इन्क्लाइन केलेलं आहे, राईट. सो काय केल्याने समजा आता हॉरिझॉन्टल प्लेनमध्येच मी या असाच्या असा ठेवून देतो, हे जे काय माझं प्लेन आहे, हे माझं जे प्लेन आहे ना ते हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये मी ठेवून देतो, तर कुठल्या अँगलने तुम्हाला तो कंप्लीट दिसेल, कुठल्या अँगलने तुम्हाला कंप्लीट दिसेल? येस पूजा, एकच एकच आन्सर बरोबर आलं अजून. हॉरिझॉन्टल प्लेनशी काय काय रिलेट करतो आपण? हे हॉरिझॉन्टल आहे, ओके, हा हॉरिझॉन्टल प्लेन आहे. जेव्हा आपण वरून बघू वरून बघू त्यावेळेला तिथे जो ऑब्जेक्ट ठेवलेला आहे आपण तो आपल्याला क्लिअर दिसेल ना, बरोबर. सो कुठल्या अँगलने दिसतो, कुठल्या व्ह्यूने दिसतो? अजूनही नाही आन्सर येत आहेत तुमचे. एकच आन्सर पूजा, एकीच आन्सर बरोबर आहे. ओके, काय आहे त्यांनी म्हटलेलं आहे ना हॉरि हॉरिझॉन्टल प्लेनशी, हेच जर त्यांनी व्हर्टिकल प्लेनशी इन्क्लाइन म्हटलं असतं, ओके, तर काय आलं असतं, व्हर्टिकल प्लेनशी काय रिलेट करतो आपण, फ्रंट व्ह्यू, तर फ्रंट व्ह्यू आलं असतं. हॉरिझॉन्टल प्लेनशी आपण काय रिलेट करतो, top view. Yes, top view. Select the appropriate orthographic projection of a top view for given figure. ही काय आपल्याला दिलेली आहे, आयझोमेट्रिक इमेज दिलेली आहे, आयझोमेट्रिक प्रोजेक्शन दिलेलं आहे. ओके, आणि त्यांनी ऑप्शन्समध्ये आपल्याला ऑर्थोग्राफिक विचारलेलं आहे, चूज आपल्याला करायचं आहे. ह्याचा आन्सर तुम्ही करा, चला पटकन लवकर. आपली पूर्ण engineering is nothing but complete is pure imagination. जर तुम्ही हे इमॅजिन करू शकताय तर ऑब्व्हियसली इंजिनिअरिंग ग्राफिक्स विचार करा की किती तो अंडरस्टँड आपण करू शकतो. ऑब्व्हियसली शिकवणारा माझ्यासारखा पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आमच्या कोर्समध्ये एनरोल करावं लागेल. येस, काय केलं का आन्सर? काय डी डी बघू मला आधी बघू. Yes yes, perfect perfect. म्हणजे मी काय डिलिव्हर करतोय हे तुम्हाला नक्कीच कळतंय. ज्या ज्या मुलांनी माझ्या आधीचे दोन व्हिडिओज इंजिनिअरिंग ग्राफिक्स डेडिकेटेड बघितले नसतील त्यांनी हे लाईव्ह झाल्यानंतर ते पण बघून घ्या, तुम्हाला ओव्हरऑल अंदाज येईल. ह्याच्यामध्ये बघा, आयझोमेट्रिक प्रोजेक्शन आहे. त्यांनी काय दिलंय? टॉप व्ह्यू दिलाय ना. हीच पायरी आहे ना आपली, पायऱ्या आहेत. वरून बघा आता कुठे कुठे, हे बघा कुठे कुठे ही जी आपली ही आउटर एज येणार, म्हणजे ही दिसणार, ही पण दिसणार. ओके, त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय दिसणार? ही बघा, ही अशी दिसणार, ही दिसणार वरून आणि ही दिसणार वरून आणि हिथून ही दिसणार, बरोबर आहे ना? ज्यावेळेला वर बघणार त्यावेळेला एलिव्हेशन नाही ना आपल्याला कळणार, त्यावेळेला याची हाईट नाही कळणार. मग काय काय दिसतंय बघा, आणि त्याच्यानंतर ही एक लाईन दिसणार, जोडा. Yes, D, good one. Ninth, on a building plan, a line twenty centimeter long represents a distance of ten meter. A diagonal scale for the plan to read up to twelve meter. Okay, then length on scale we required, length on scale विचारलेला आहे. सिमिलर प्रॉब्लेम एका आपल्या मागच्या ह्याच्यामध्ये पण होता क्वेश्चन्समध्ये. सो ऑब्व्हियसली तुम्हाला आता हे माहिती पाहिजे, आपला रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन इंटू त्याची maximum length. Okay, maximum length जी किती आहे? बारा मीटर आहे. हे आपल्याला काय देणार? लेंथ ऑफ स्केल देतं. रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन काय येतो आपला? Drawing length by original length. Drawing length किती आहे? ट्वेंटी सेंटीमीटर आहे, ट्वेंटी सेंटीमीटर, बरोबर. आणि ॲक्च्युअल डिस्टन्स किती आहे? दहा मीटर, दहा मीटर. इथे तुम्हाला सेंटीमीटर मीटरचं सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. सो टेन इंटू मी इथे हंड्रेड केलं, बरोबर बरोबर करतोय मी. इथे हंड्रेड केलं म्हणजे हे हा एक, इथे हे पाच, म्हणजे one is to fifty, one is to fifty into ही बारा मीटर, बरोबर, बारा मीटर. आता इथे सुद्धा त्यांनी आन्सर्समध्ये सेंटीमीटर दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला सेंटीमीटरमध्ये करावं लागेल. So one is to fifty into बारा into into hundred centimetre. Yes, so हे पन्नास, हे दोन, सो बारा इंटू दोन चोवीस सेंटीमीटर आपलं आन्सर. प्रोसेस कळली तुम्हाला? आपले सेम टाईपचे दोन प्रॉब्लेम झाले आहेत, तेवढी तुमची प्रॅक्टिस पण झाली असेल. ह्या टाईपवर येऊ शकतात questions. Yes, B. Next and last one. By the way, आपल्याला कालच सिडकोकडून एक नोटिफिकेशन आलेलं आहे. सो ज्यांना ज्यांना फॉर्म भरून राही भरायचा राहून गेलाय त्यांनी पटकन फॉर्म भरून घ्या. आणि आपली जी टी पी एची आपली बॅच चालूच आहे, स्पेशल बॅच आणि ॲक्च्युअल पूर्ण बॅच, त्याच्यासोबत आपली ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झामची सुद्धा बॅच चालू आहे. सर तुम्ही सिडकोसाठी ती सुद्धा घेऊ शकता. सिडको एक्झाम बघा कधी होईल, कशी होईल, काय होईल, हे आपल्या हातात नाही आहे. सो मला असं वाटतं आपल्या हातात जे काही गोष्टी आहेत त्या आपण त्याच्यावर ॲक्ट करूया. तुम्ही त्याचा जर फॉर्म भरणार असाल, ज्यांनी भरलेला नसेल, ठीक आहे, तर त्यांनी तो भरून घ्या. पंधरा सप्टेंबर लास्ट डेट आहे वाटतं त्याची. आणि त्याचा पेपर पॅटर्नमध्ये तुम्हाला जी के जी के येत नाही, बरोबर? रिझनिंग येतं. मला जेवढं माहिती आहे मराठी, इंग्लिश, रिझनिंग आणि आपलं टेक्निकल, आणि एक क्वेश्चन एक मार्कला असतो. सो ऑब्व्हियसली क्वेश्चन्स आपल्याला इझी येतील. सो मला वाटतं प्रत्येकाने भरावा, डायरेक्ट रिक्रुटमेंटचं आहे. आणि आपलं त्यासाठी जर तुम्हाला गायडन्सची गरज असेल तर नक्कीच the infinity engineering academy आम्ही तुमच्यासाठी कंप्लीट पॅकेज घेऊन तयार आहोत. सो आपला टेन्थ क्वेश्चन बघूया. Is this the first lecture of graphics? No Aditi, no Aditi Awasthi. If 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 you already okay if you already visited well before in our uh, page, then you won't ask me this type of question. तुम्ही ऑलरेडी पेजवर जा, तिथे माझे दोन व्हिडिओ आहेत इंजिनिअरिंग ग्राफिक्सचे. सो टेन्थ क्वेश्चन आहे आपला, in an orthographic projection top view and a view from a side. Okay, orthographic प्रोजेक्शनचा आपल्याला क्वेश्चन आहे. त्यांनी काय म्हटलं आहे, top view and a view from a side, म्हणजे side view, okay, are placed at an angle of, म्हणजेच म्हणजेच इथे नीट लक्ष द्या. समजा मी से फर्स्ट अँगल प्रोजेक्शन कन्सिडर करतो. फर्स्ट अँगल प्रोजेक्शनमध्ये फर्स्ट अँगल प्रोजेक्शनमध्ये ओके आपला हा व्हर्टिकल प्लेन असतो, त्याच्या खाली काय येतो, हॉरिझॉन्टल प्लेन येतो, बरोबर? आणि आपला इथे काय असतं, प्रोफाईल प्लेन असते, राईट? आपला व्हर्टिकल प्लेनमध्ये काय येतो, फ्रंट व्ह्यू येतो. हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये काय येतो, टॉप व्ह्यू येतो. मी समजून चाललोय, तुम्हाला हे माहिती आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रोफाईल प्लेनमध्ये आपण काय फॉर्म करतो, left hand side view in first angle projection. तर त्यांनी काय विचारलंय बघा, in an orthographic projection top view and view from a side are placed at an angle, म्हणजे टॉप व्ह्यू, हा व्ह्यू टॉप व्ह्यू आणि साईडचा व्ह्यू किती अँगलवर प्लेस्ड आहेत, म्हणजे म्हणजे त्यांनी हा अँगल विचारलेला आहे, हा त्यांनी अँगल विचारलेला आहे आणि तो कायम असतो, तो कायम असतो पंचेचाळीस डिग्री. इथे बघा ना, हा नव्वद डिग्री आहे ना, हा नव्वद डिग्री आहे, तो बरोबर पंचेचाळीस डिग्रीवर असतो. सो आपला सी नाही प्रतीक्षा, नव्वद डिग्री नाही येत. नव्वद डिग्री काय येत नाही लक्ष द्या. जर जर मला फ्रंट व्ह्यू आणि टॉप व्ह्यूचं विचारलं असतं तर नव्वद डिग्री बरोबर होतं, पण त्यांनी टॉप व्ह्यू आणि साईड व्ह्यू विचारलेलं आहे, म्हणजेच टॉप व्ह्यू आणि साईड व्ह्यू विचारलेलं आहे, सो ते पंचेचाळीस डिग्रीवर असतात. Yes yes Dhananjay.
सो अशा प्रकारे आपण आज पण आपण आपलं सेशन, आपलं काम जे काय आहे ते कंप्लीट केलेलं आहे. आणि तुम्ही ज्या वेळेला हे पूर्ण ग्राफिकचे सिरीज बघाल तर तुम्हाला एवढं नक्की समजेल की जर एक सब्जेक्ट जर the infinity engineering academy आणि मी स्वतः उन्मेष जर तुम्हाला एवढं चांगलं डिलिव्हर करू शकतो, तर तुम्हाला आम्ही जी घेऊन आलेलो आहे स्पेशल बॅच, आमचे श्याम सर त्यांच्या अंडर हे जे एक्सक्लुझिव्ह सब्जेक्ट्स आहेत टी पी एचे, तर हे प्रत्येक कव्हर करतो आपण चांगलं व्यवस्थित फोकसली फोकसपणे आपण त्याच्यामध्ये काम करून. सो आपली ही स्पेशल बॅच आहे आणि आपली ऑलरेडी ऑलरेडी आपली एक फुल बॅच चालू आहे. तुम्हाला काही क्वेरी असेल, ओके, बॅच परचेस करायची असेल नक्की करा. So eight six eight six three four nine four nine four या नंबरवर आत्ताच कॉल करा, माहिती घेऊ शकता अजून. ओके, खाली एक फॉर्म दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो फिल करा, राईट. हा फॉर्म फिल करा आणि आमच्याशी जोडले जा. आणि काही क्वेरी असेल, अडचण असेल तुम्हाला, तर हा आपला पुण्याचा ॲड्रेस आहे. ओके, नोट डाऊन तुम्ही करू शकता. आणि इथे काही अडचण असेल तर नक्की व्हिजिट करा. The infinity engineering academy तुमची मदत करायला कायम तयार असेल. मी तुमची रजा घेतो, आपण परत भेटूया. मी उन्मेष, जय हिंद.